आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षपदी डॉक्टर शंकर माळी, उपाध्यक्षपदी मुरारी ऐदमाळे, दोन्ही निवडी बिनविरोध. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षपदी डॉक्टर शंकर माळी तर उपाध्यक्षपदी मुरारी ऐदमाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बोरगाव येथील जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाली. पुढील 5 वर्षाच्या काळासाठी संस्थेच्या अध्यक्षपदी डॉक्टर शंकर गोविंद माळी यांची तर उपाध्यक्षपदी मुरारी सिद्धाप्पा ऐदमाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर नूतन संचालक म्हणून अण्णासाहेब पाटील, देवगोंडा पाटील, भीमगोंडा पाटील, सय्यद अफराज, कल्लाप्पा पुजारी, ललिता माळी, संगीता माळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संचालक मंडळात 3 नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. यामध्ये रावसाहेब पंचंडी, बाहुबली अमन्नवर, जयवंत मिस्त्री यांची निवड करण्यात आली आहे. संस्थेच्या कार्यालयात या निवडी पार पडल्या. निवडणूक अधिकारी म्हणून संतोष कमते यांनी काम पाहिलं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजन करून श्रीफळ नूतन अध्यक्ष डॉक्टर शंकर माळी यांनी वाढवला. नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच संचालकांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. स्वागत व्यवस्थापक धनंजय काकडे यांनी केलं तर आभार ललिता माळी यांनी मानले. यावेळी नूतन अध्यक्ष डॉक्टर शंकर माळी म्हणाले, सभासद व संचालक मंडळाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार असून संस्थेच्या प्रगतीसाठी अधिक प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. या प्रसंगी संस्थेचे व्यवस्थापक धनंजय काकडे, सुरेश सोमाणे, श्रीशैल माळी, विकास माळी यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
अथवा डायरेक्टर असं न समजता आमचा कारभार हा पारदर्शकप्रमाणे चालवत आलेलो आहोत. सर्व आमचे डायरेक्टर बोर्ड खेळीमेळीत आमची सभा होत असते. त्यासाठी आमचे इलेक्शन देखील सर्व सभासदांचं आम्ही समाधान केल्यामुळं सभासद देखील कोणी आमच्या या संस्थेस असं की इलेक्शन व्हावं अशी न इच्छा करतात, त्यांनी सभासदांनी कुठल्याही सभासदांनी अर्ज न दिल्यामुळे आमचे जुने डायरेक्टर बोर्ड आम्ही प्रथम निवड करून आणि ही चौथ्यांदा बिनविरोध निवड या संस्थेची बिननिवड झाली. याबद्दल परवा सर्व सभासदांचे आणि कामगार वर्गांचे आणि सर्व डायरेक्टर बोर्डांचे मी जाहीर आभार मानतो. आणि इथून पुढे काळात आमच्या या संस्थेस सर्व डायरेक्टर बोर्डाने असं सहकार्य करावं आणि बँकेचे भवितव्य उजळावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया असं एक निर्धार करून मी माझे दोन शब्द संपवतो.
ಇಟ್ಟು ದೊಡ್ಡ ಸಂಸ್ಥೆ ಮಾಡಿದಾರಲ್ಲ, ಅದು ಭಾಳ ಹೆಮ್ಮೆ ಪಡುವಂಥದ್ದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಂದಿನ ದಿನಮಾನದೊಳಗೆ ಸಂಸ್ಥೆ ಕಟ್ಟೋದು ಭಾಳ ಮುಖ್ಯ ಅಲ್ಲ, ಅದನ್ನು ಬೆಳೆಸಿ ದೊಡ್ಡದು ಮಾಡೋದು ಭಾಳ ಮುಖ್ಯ. ಇಂಥ ದೊಡ್ಡ ಸಂಸ್ಥೆಗೆ ನಮ್ಮನ್ನು ಮೂರು ಮಂದಿನ ಕರೆದು ತಾವು ತೊಗೊಂಡಾರ, ಇಂಥ ಅವ್ರ ದೊಡ್ಡ ಮನಸ್ಸು ಇದು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಅಂಥವು ಏನು ಗುಣ ಅದಾವು ನಮ್ಗೇನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಖರೆ ಅವ್ರು ನಮ್ಮನ್ನು ಕರೆದಾರ, ನಮ್ಮನ್ನು ಈ ಇದಕ್ಕೆ ಒಂದು ನಮಗೊಂದು ಗೌರವ ಕೊಟ್ಟಿದಾರ, ಇದು ಭಾಳ ದೊಡ್ಡ ಗುಣ ಅದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವರು ನಮ್ಮ ಯಜಮಾಳಿಯವರಾಗಲಿ, ಡಾಕ್ಟರ್ ಆಗಲಿ, ಉಳಿದು ಹಿರಿಯ ಸದಸ್ಯರಾಗಲಿ ಕರೆದು ನಮ್ಮನ್ನು ಈ ಒಂದು ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ತಂದು ಕುಣಿಸಿದಾರ. ಅದಕ್ಕೆ ಆ ಒಂದು ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ನಾವು ಚ್ಯುತಿ ಬರಬಾರ್ದು ಹಂಗೆ ನಾವು ನಡ್ಕೋಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಸಂಸ್ಥಾದೊಳಗೆ ಇರೋದು ಭಾಳ ಮುಖ್ಯ ಅಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಗೌರವ ತರುವ ಹಂಗೆ ನಾವು ನಡ್ಕೋಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಸಮಾಜದಾಗ ನಮಗೊಂದೀಗ ಬೇರೆ ಸ್ಥಾನ ಬಂತು. ಇಟ್ಟು ದಿನ ಸರ್ ಅಂತಿದ್ರು, ಈಗ ಮತ್ತೆ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಅಂತಾರೆ. ಈಗ ಇವ್ರಿಗೂ ಹಂಗೆ ನೀವು ಆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಕೂಡಿ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಮತ್ತಷ್ಟು ಬೆಳೆಸ್ಬೇಕು. ಸಂಸ್ಥೆದೊಳಗೆ ಜನರಿಗೆ, ಬಡ ಜನರಿಗೆ ಏನು ಅಡಚಣೆ ಇರ್ತಾವ ಅದನ್ನು ನಿವಾರಿಸುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಬೇಕು. ಡಾಕ್ಟರ್ಗಳು ಇಷ್ಟು ಸಂಸ್ಥೆ ಕಟ್ಟಿ ಇದನ್ನು ತಮ್ಮ ನೌಕರಿ ಮಾಡ್ಕೋತ, ತಮ್ಮ ವ್ಯವಸಾಯ ಮಾಡ್ಕೋತ, ತಮ್ಮ ಡಾಕ್ಟ್ರಿ ಇದು ಮಾಡ್ಕೋತನ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಇಟ್ಟು ದೊಡ್ಡ ಬೆಳೆಸಿದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಇವರೆಲ್ಲ ಸಹಕಾರದಿಂದ ಈ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಆಗ್ಯದ.